I I T, J E E, NEET किंवा M H T C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर थर्टी सिंधू संचलित super thirty career institute Sindhudurg, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
नितेश राणे यांनी काँग्रेस पक्षाने फ्रेंडली फाईटचा सल्ला उबाठाला दिला आहे. एकूण संजय राऊत आणि त्यांच्या मालकांची हातभर फाटली असं वक्तव्य केलंय, काय सांगाल?
खरं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून योग्य पद्धतीने जागा वाटपाची बोलणी सुरू आहे आणि उद्धवजी काँग्रेसचे अध्यक्ष आणि वरिष्ठ नेते यांच्याशी दिल्लीत सुद्धा त्या विषयावर चर्चा करत आहेत आणि त्यामुळे त्यातनं योग्य मार्ग निघेल. परंतु तुमचे वडील केंद्रीय मंत्री असून सुद्धा तुमच्या वडिलांना अजूनही तिकीट का मिळालं नाही याची खरं तर तुम्ही तिकीट न मिळाल्यामुळे तुमची केवढी फाटली हे आता जनतेला कळण्याची गरज आहे. कारण तुम्ही सातत्याने मोठ्या मोठ्या गोष्टी करताय, भाजप सगळं आपल्या दररोज ह्या पत्रकार परिषदा घेतायत दिवसाला, परंतु तुमची अजून उमेदवारी जाहीर होत नाही. हे खरं तर हे याची कोणाची फाटली असं आम्ही म्हणायचं.
साहेब, काल एकंदरीत भाजप म्हणजेच महायुतीच्या तिथे प्रचाराच्या कार्यालयाचा शुभारंभ झाला काल संध्याकाळी. एकंदरीत काय सांगाल या संदर्भात?
काल नारायण राणे यांनी कणकवलीमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विविध ठिकाणी भाजपच्या प्रचार कार्यालयाची उद्घाटन जाहीर केली आणि एकीकडे आपल्यालाच उमेदवारी मिळेल म्हणून त्यांनी जाहीर सभेत वक्तव्य केलं आणि मी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असंही वक्तव्य केलं. दुसरीकडे त्याच कार्यालयामध्ये रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं की अजूनही कोणाचं तिकीट जाहीर झालं नाही, अजूनही भाजपने उमेदवार जाहीर केला नाही. त्यामुळे खरं तर या मतदारसंघाचं खरं तर प्रचार प्रमुख असलेले रवींद्र चव्हाण एकीकडे सांगतायत की उमेदवारी कोणाची जाहीर झाली नाही आणि तुम्ही सांगताय की उमेदवारी झाली जाहीर झाली म्हणून, त्यामुळे दोघांमध्ये समन्वय नाही आणि त्यामुळे रवींद्र चव्हाण भाजपचे जे आता नारायण राणे आहेत त्यांचे पंख छाटण्याचा प्रयत्न करतायत की काय, किंवा राणेंना आता केंद्रीय मंत्री राहिलेले असलेले एकमेव मंत्री आहेत की ज्यांची अजून उमेदवारी जाहीर झाली नाही आणि त्यामुळे राणेंची उमेदवारी जाहीर न होण्यामध्ये भाजपचंच काहीतरी षडयंत्र आहे की काय हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. त्यामुळे कार्यालय राणेंनी यापुढच्या काळामध्ये कार्यालय उद्घाटन करून आमच्यावर टीका करण्यापेक्षा कार्यालय उद्घाटन केल्याने रवींद्र चव्हाणांना विचारूनच कार्यालयाचे उद्घाटन करावी म्हणजे त्यांची उमेदवारी जाहीर होईल.